आपल्याकडे सत्तर वर्षापूर्वी ज्या वेळेला पंडितजींनी अल्काझीसारखा एक बाहेरून नाटक शिकून आलेला माणूस होता, तो भेटला आणि मग काय नेमकं, मग नाट्यशाळा काढायला पाहिजे, मग नाट्यशाळा काढायला पाहिजे म्हणून नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा तयार झालं. आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा तयार झाल्यानंतर ते तिकडून शिकून आले होते, त्यांना भरतमुनी माहीत नव्हते, त्यांना गडकरी माहीत नव्हते, त्यांना इकडचे आता अलीकडच्या काळातले लेखक सुद्धा माहीत नव्हते. मग त्यांनी फक्त म्हणजे तुम्हालाही माहीत नसतील का, पाश्चात्य रंगभूमीवरचे सगळे लेखक त्यांचं शास्त्र आणून आमच्या डोक्यावर थापलं.
पाश्चात्य रंग.
इंग्रजांनी जसं त्यांची शिक्षण पद्धती आपल्यावर थोपवली त्याच पद्धतीने तिथे हे सार्त्र वगैरे सगळे आणून बसवले. पण आपलं महत्त्वाचं जे शास्त्र आहे ते नाही, ते बाजूला टाकलं. पण मग ते ज्या वेळेला राजश्रीताई नृत्य शिकल्या, कथक शिकल्या, भरतनाट्यम शिकल्या, त्यावेळेला ते शास्त्र त्यांना पुन्हा एकदा अवगत झालं आणि मग त्यांनी ते पुन्हा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सांगायला सुरुवात केली. खरं म्हणजे माझ्यापेक्षा त्या जास्त चांगलं सांगू शकल्या असत्या बरं, कारण त्याचा आकृतीबंध उभा करणं आणि ते लोकांच्या पर्यंत पोहोचवणं.
दादा,
मी म्हणजे असा बोलबच्चन आहे, मी आपलं बोलायला लागलं की
पण दादा मला सांगा की आता तुम्ही अ, सांगितलं की पाश्चात्य रंगभूमीचा प्रभाव आपल्याकडे जास्त पडायला लागला, कारण तिथले तिथून शिकून आलेल्या लोकांनी आपल्याकडे ती पद्धती सुरू केली.
हो.
पण अ, मुळात आधी आम्हाला हे जाणून घ्यायची नक्कीच इच्छा असेल की अ, पाश्चात्य रंगभूमी आणि भारतीय अ, भरताचे नाट्यशास्त्र ही रंगभूमी, या रंगभूमीमध्ये मूलतः काय प्र फरक आहे आणि त्यामुळे काही कसे काही ॲडव्हर्स इफेक्ट्स आपल्यावरती झाले की काही चांगले संस्कार आपल्यावरती झाले, त्याबद्दल काही सांगाल का?
नाही, खरं सांगू का की भरत मुनीचं हे नाट्यशास्त्र आहे ना, ते आपण अभ्यासाला घेतलंच नव्हतं. ते फक्त पीएच डी मिळवणाऱ्यांनी वापरलं, अशा पद्धतीने त्याचा वापर केला गेला, वापर केला गेला असं मी म्हणतो. पण ते समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी काय करायला पाहिजे होतं, हे शास्त्र आहे हे सांगण्या. आता आपण एखादा एक अगदी साधं ग्राम्य उदाहरण आहे की जी आता एक चर्चा चालू आहे, यूट्यूबर्स आहेत आणि मग ते वेगळ्या पद्धतीने त्यांचा आता एक त्यांनी एक चुकीच्या पद्धतीने काही स्टेटमेंट्स केली आणि ते मग त्याच्यावर आता केस चालू आहे वगैरे पेपरमध्ये वाचलं असेल, काही लोकांनी पाहिलंही असेल.
हो. चुकीच्या पद्धतीने ते.
तर आपण आम्ही आत्ता इथे दोघं जण बसलेलो आहोत, तुम्ही मला बघता आहात, तर इथे मी अत्यंत वेगळ्या बिलो बेल्ट किंवा घाणेरड्या भाषेत बोलणं हे योग्य आहे का? नाही, ते सभाशास्त्र नाही आहे. ते सभाशास्त्र काय आहे, ते भरतांनी लिहून ठेवलेलं आहे, जे रामदास स्वामींनी लिहून ठेवलेलं आहे, ते शास्त्र आहे. की इथे जर असेल, आया बहिणी माझ्यासमोर बसलेल्या आहेत, काही पुरुष मंडळी बसलेले आहेत, त्यांच्यासमोर मी बोलताना कशा पद्धतीने बोलायला पाहिजे हे शास्त्र आहे.
पण स्टॅनिस्लावस्कीने मेझनरने लिहिलंय तर आपल्याकडे वा वा, हे हे फार तरी स्टँडर्ड आहे.
मग ते चांगलं असं म्हणतात.
हो.
याचं कारण असं की अशी मोठी नावं घेतली की आपण लगेच अरे बापरे ह्याला खूप माहिती दिसते, आपण घाबरून जातो, अरे ह्याला पाश्चात्य रंगभूमीचं माहिती आहे, बापरे फार मोठं आहे.
हं.
काही नाही हो, तुम्ही आत्ताही गुगल केलं आणि नावं टाकलीत की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पटकन या आणखीन बोलायला सुरुवात कराल. फक्त एकच आहे की आपल्याला दिग्दर्शक आपल्याला जे मिळाले आहेत, मी माझ्या काळातलं सांगतो किंवा थोड्याशा, तर ते स्वानुभवाने शिकवत गेले. मला जो अनुभव आला तो मी शिकवत गेलो आणि त्या शिकवण्यातून मला जे कळलं ते तुमच्यापर्यंत पोचवण्याचा ध्यास धरला आणि त्या ध्यासापोटी हे सगळं पुढे पुढे जात राहिलं. मला माझ्या दिग्दर्शकांनी शिकवलं ते मी केलं. विजयाबाईंच्याकडे ज्यावेळेला मी नाटक करायला गेलो त्यावेळेला विजयाबाईंनी मला नाटकात काम कसं करायचं, नाटक म्हणजे काय हे वेगळ्या पद्धतीने शिकवलं. त्या अलकाजींच्या पहिल्या स्टुडंट होत्या, त्या शिकून आलेल्या होत्या, पण त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे या मातीशी जुळलेली नाटकं केली. ती तुम्हाला आवडली, ती थोडी काळाच्या पलीकडची होती त्यावेळेला देखील. मी त्यांच्याबरोबर वाडा चिरेबंदी नावाच्या नाटकात काम करत होतो. त्यावेळेला त्या तिथून शिकून आलेल्या होत्या, पण त्यांनी स्टॅनिस्लावस्की किंवा कामू, सार्त्र वगैरे याचा त्यांना त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या मनात जे चाललेलं आहे ते व्यक्त करणारी व्यक्ती इथे रंग लावून उभी आहे आणि तिने त्याचा विचार करायचा आणि त्या व्यक्तीमध्ये शिरायचं, भूमिकेत शिरणं आणि त्याच्यासाठी काय करायचं तेही भरताने लिहून ठेवलेलं आहे. न आठ रस आहेत त्याच्यामध्ये. आता अलीकडच्या काळात अजून एक शांत रस ऍड झालेला आहे, म्हणजे नऊ रस झाले आता. ते रस तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत, जेवणात जे असतात तेच रस आहेत, तिखट असतं, आंबट असतं, तसेच वेगवेगळ्या पद्धतीचे रस आहेत. त्याला फक्त नावं इथली शास्त्राप्रमाणे दिलेली आहेत. हां, म्हणजे आता बिभत्स म्हणजे आता आपण एखादं कारलं खाल्लं की पहिल्यांदा आपलं म्हणजे नव्याने खाणाऱ्याला मला आवडतात खूप, पण पहिल्यांदा कच्चं काल कारलंच कोणी चावलं तर त्याचं तोंड कसं होईल आणि मग नंतर ज्याने दिलेलं आहे त्याच्यावर तो कसा चिडेल, तर ते बिभत्स होत. असे एक एक वेगवेगळे रस आहेत. शांत रस हा अलीकडच्या काळात त्याच्यामध्ये ऍड झालेला आहे, बरोबर आहे ना? कारण तो अगोदर भरताने लिहून ठेवले ते आठ आहेत, त्याच्यामध्ये आता नववा.
आहे.
आणि भरतशास्त्र म्हणून जे मानतो आपण, तर भरताला शंभर पुत्र होते असं म्हणतो. ते पुत्र म्हणजे त्याचे अनुयायी, त्यांचे शिष्य. आणि अशा अनेक भरतांनी, भरत म्हणजे नट,
बरं.
त्या नटांनी आपापला अनुभव कथन करून लिहिलेलं ते शास्त्र झालं. आणि ते प्रत्येकाचं तुम्ही सांगाल ते मला मला योग्य वाटलं तर मी ते स्वीकारेन, पुढे जाईन. मग तुम्ही माझे भरत झालात, माझे अनेक भरत आहेत.
बरं.
अशा पद्धतीने अनेक भरत म्हणजे आजही आपण ज्या वेळेला संत ज्ञानेश्वर किंवा तुकाराम किंवा आणखीन कोणी <coughs> त्यांचा विचार करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये अनेक श्लोक <coughs> किंवा अभंग हे अनेकांनी त्यांच्या नावाने घुसडलेले. आपण मानतो ते, आपण गातो ते, त्याला फक्त तुका म्हणे असं म्हटलं की तो तुकारामाचा अभंग झाला. जसं अनेक भरतांनी लिहिलेलं प्रत्येक गोष्टीवरचं, आता तुम्हाला फक्त त्याचा एक साधारण छत्तीस अध्याय, त्याच्यामध्ये सदतीसावा पण अध्याय.